টিপ টিপ বৃষ্টিতে কি যে ভালো লাগছে, হৃদয়ের কথাগুলি শিশির দিয়ে ডাকছে।
आंतरराष्ट्रीय. आंतरराष्ट्रीय, नॅशनल, अथर्ववेद, खिंडारी, विश्वजीत, दृष्टिकोन, त्रैलोक्य, ईश्वरभक्ती, या तपश्चर्या, धनवैभव, ईश्वरभक्त हे दुसरीचे मुलं आहेत. सहज मुलं श्रुतलेखन करतात. हा सुद्धा दुसरीचाच गट आहे. आंतरराष्ट्रीय आणि हा खाली बसलेला चौथीचा गट आहे. श्रुतलेखनामध्ये दुसरीचे आणि चौथीचे मुलं एकाच पातळीवर आलेले दिसतात. शब्द आहे का? शुक्राचार्य. मुलं शब्दांचे श्रुतलेखन करत आहेत. हे चाणक्य नीती हे जे मी पुस्तक वाचलं त्याच्यामधले नवीन नवीन कठीण शब्द मुलासाठी वापरत आहे श्रुतलेखनासाठी. हा दुसरीचा वर्ग आहे. चांगले कठीण नवीन शब्द मुलं श्रुतलेखनाद्वारे सहज लिहितात. कोणता शब्द आहे? शुक्राचार्य. गुड. चला पुढचा शब्द लिहा. धार्मिक. हा सुद्धा दुसरीचे मुलं आहे, दुसरीचा गट आहे. आणि हे जे खाली बसलेले मुलं आहेत हे सर्व मुलं चौथीची आहेत. म्हणजे श्रुतलेखन दुसरी आणि चौथीचे मुलं एकाच पातळीवर आलेले आहेत. माधुर्य.
माधुर्य.
धार्मिक लिहिलं, धार्मिक, धार्मिक क गुड. माधुर्य.
माधुर्य.
बघा, निसर्गदत्त, श्रीमंत, शूद्र, अथर्ववेद, क्रोध, श्लोक, सौं सौंदर्य, शौर्य, शिष्टाचार, भ्रष्टाचार सारखे शब्द मुलं सहज लिहितात. माधुर्य लिहिलं. चला पुढचं घ्या. अग्निहोत्र.
अग्निहोत्र.
अग्निहोत्र हा खाली बसलेला चौथीचा गट आहे. अग्निहोत्र.
गुड. अग्नी, अग्नी. हां, चला पुढचं लिहा. ऋग्वेद,
ऋग्वेद.
ऋग्वेद. बघा, दुसरीचे मुलं असून सुद्धा स्वच्छ सुंदर अक्षरामध्ये लेखन करतात. ईश्वर भक्त. हे दुसरीचे मुलं आहेत. कठीणातले कठीण शब्द सहज लिहितात. लिहा. धन वैभव.
धन वैभव.
श्रीमंत, दृष्टिकोन, ईश्वर भक्त, प्राणी, अथर्ववेद, श्लोक, सौंदर्य, शिष्टाचार, भ्रष्टाचार यासारखे शब्दाचं श्रुतलेखन हे दुसरीचे मुलं आहेत, सहज लेखन करतात. चला पुढचं लिहा. विश्वजीत.
विश्वजीत.
आणि हे चौथीचा वर्ग आहे. श्रुतलेखनामध्ये प दुसरीचा आणि चौथीचा वर्ग एकाच पातळीवर आणलेला आहे.